मित्रांनो, या लाईव्हवरती सर्वांनी. रे बघा, काल झाले रक्षाबंधन, आज मी आलोय रानात मेंढ्या घेऊन. लाईव्हवरती या, कमेंट करा सर्वांनी, सर्वांनी बोला. तर हे बघा, मेंढ्या आज पुढे गेल्या होत्या. मी जरा आज घरी गेलो होतो आणि घरून आता चाललोय मेंढ्यांकडं. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. तर सर्वांना आज मंगळवारच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन सर्वांचं. तर सविताताई पहिल्यांदा आलेले आहे. सविताताईंची पहिल्यांदा कमेंट आहे, नमस्कार दादा. तर सविताताई तुम्हाला पण नमस्कार, हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन तुमचं लाईव्हवरती. आणि लावलेली आपले आशिष भाऊंनी, नागपूरवरून आहेत ते. तर आशिष भाऊ तुमचं पण हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत. लाईक डन करून आल्याबद्दल <clears throat> धन्यवाद तुम्हाला. आणि आशिष भाऊ, आता मी रानामध्येच आहे, रानातच आहे, मेंढ्या चरायला आलेलो आहे रानात. तर आज घरी गेलो होतो आणि आशिष भाऊ म्हणतायत सविताताई नमस्कार. आशिष भाऊ सविताताईंना नमस्कार करतायत. आणि बोला सर्वांनी, कमेंट करा पटपट, लाईक करा. आणि आशिष भाऊ म्हणतायत सविताताई कुठे राहतात? तर सविताताईंनी नमस्कार केलेला आहे. सविताताई तुम्हाला आशिष भाऊ तुमच्या गावाचं नाव विचारतायत. तर आशिष भाऊंना गावाचं नाव सांगा तुमच्या. आणि आपले कैलासदादा आलेले आहेत, ज्येष्ठ बंधू, ते म्हणतायत दोन नंबर लाईक केले आहे दादा.
तर कैलास दादा तुमचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत. पाणी पितो तू जरा. आणि कैलास दादा म्हणताय सविताताई नमस्कार. तर बोला सर्वांनी, या छान छान अशा कमेंट करा. आणि सविताताई म्हणतायत माळशिरस, माळशिरसवरून बोलतायत आशिष भाऊ त्या. आणि आशिष भाऊ म्हणतायत हो ताई, अच्छा ताई, नमस्कार ताई. तर चालते आशिष भाऊ, धन्यवाद, तुमचं हार्दिक अभिनंदन. आणि कैलासदादा म्हणतायत पप्पू दादा नमस्कार. तर कैलास दादा तुम्हाला पण नमस्कार. जय हरी, जय हरी विठ्ठल. कैलास दादा तुमचं जेवण वगैरे झालं का नाही? आणि तुमचं काय चालू आहे सध्या, आराम चालू आहे का? तुम्ही आपल्या ड्युटीवर आहात? आणि सविताताई म्हणतायत सगळ्यांना नमस्कार. सविताताई तुम्ही चॅनलला नवीन असा म्हणजे सब केलं नसेल तर सब करा आणि लाईक करा. तुमच्या चॅनलला मी नक्कीच भेट देतो. आणि कैलास दादा म्हणतायत लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. हे बघा कैलास भाऊचं पण तेच हे आलेलं आहे, विनंती केलेली कैलास भाऊंनी सर्वांना. आणि कैलास हे म्हणतात, आशिष भाऊ म्हणतायत कैलास घरी आहे का कैलास दादा? तर बघा कैलास दादा तुम्हाला आशिष भाऊ विचारताय घरी आहे का? आशिष भाऊ तुमचं काय चाललंय? तुम्ही रानात आहे का घरी आहेत? शेळ्या चारायला घेऊन गेलेत का घरीच आहेत तुमच्या शेळ्या, ते पण सांगा. आणि सविताताई तुमचं काय चाला, तुमचं चॅनल आहे का? तर असेल तर मला सांगा, मी तुम्हाला स सपोर्ट करतो. तर बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. आणि लाईव्हवर लाईव्हवरील सर्व सदस्यांना माझा नमस्कार, सर्वांचे स्वागत आमच्या दादांच्या लाईव्हवरती. तर हे बघा कैलासदादांनी सगळ्यांचं सगळ्या या सदस्यांचं मनपूर्वक स्वागत केलेलं आहे, सर्वांचं आभार मानलेले आहेत. आणि ते म्हणतात आमच्या दादांच्या लाईव्हवरती. तर स हे बघा कैलासदादांनी सर्वांचे आभार, हार्दिक स्वागत केलेले आहे, हार्दिक आभार मानलेले आहेत. आणि सविताताई म्हणतायत कधी कधी सबस्क्राईब केले दादा? तर सविताताई तुमच्या चॅनलला भेट देतो म्हटलोय मी, मी अजून मला आठवत नाही सब केलं आहे का काय, पण नक्कीच तुमच्या चॅनलला भेट देतो. तुम्ही एका माझ्या व्हिडिओवर कमेंट करून ठेवा, शॉर्ट व्हिडिओवरती ना कमेंट करा. मी आज व्हिडिओ बनवला आहे त्यावरती कमेंट करून ठेवा. आणि आपले कैलास दादा म्हणतायत हो घरीच आहे. आणि आशिष दादा म्हणतायत, आशिष भाऊ म्हणतायत शेतात आहे दादा. तर धन्यवाद आशिष भाऊ. आणि कैलासदादा पण घरीच आहेत. आणि सविताताई म्हणतायत पप्पू दादा तुमचा वॉच टाईम पूर्ण झाला का? सविताताई वॉच टाईमच पूर्ण होत नाही माझा. माझा वॉच टाईम पाचशे एक हजार ताससुद्धा पूर्ण नाही झाला. मी तीन महिने झालेत आता चॅनल चालू करून, वॉच टाईम काय पूर्ण व्हायना, त्यामुळं मी लाईव्ह चालू केलं आहे. मला बऱ्याच आपल्या लाईव्ह मेंबरांचं सर्वांचं सर्वांनीच मला तेच सांगितलं, तुम्ही लाईव्ह चालू करा, तर मी त्याच्यामुळं लाईव्ह चालू केला आहे. आणि सविताताई म्हणते, पप्पू दादा तुमचे वॉच टाईम पूर्ण झाले का? आहे की माझा चॅनल तुम्हाला मध्ये सांगितलं नाही का राधिका ताईच्या लाईव्हमध्ये? हो ताई, मग बरोबर आहे, मी तुम्हाला सब केलं असेल मला वाटतंय. तर जरी नसेल केलं तर तुम्ही माझ्या ना आज व्हिडिओला कमेंट करून ठेवा, मी नक्कीच सब करतो, सबस्क्राईब करतो तुम्हाला. आणि सविताताई म्हणते बऱ्याच व्हिडिओला कमेंट केली आहे मी, तर ताई नसेल लक्षात आलं, पण तुम्ही ना माझ्या आजच्या व्हिडिओला आजच्या व्हिडिओला कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला सब करतो. सॉरी जे म्हणजे माझ्याकडून झाला असेल, पण मी नक्कीच तुम्हाला सब करतो. आणि जर केलं असलं तरी तुम्हाला कमेंट करून सांगतो तुमच्या व्हिडिओला एखाद्या काय आहे ते. माझ्या अंदाजे सब केलं असणार आहे मी तुम्हाला, पण नसेल केलं तरी पण करून घेतो सब. आणि ताई तुमचा तुमचं झालं चॅनल मोनो झालं का सांगा मला. मोनो जर झाला असेल तर मला सांगा तुम्ही. माझं काय मोनो झालं नाही, माझं तीन महिने झालेत, व्ह्यूज पण वाढलेत, व्ह्यूज बरेच चार लाखाच्या दरम्यान झालेत. आणि हे पण बरेच झालेत, सब पण झालेत एक हजार प्लस. पण माझा हे काय वॉच टाईम पूर्ण आहे ना, त्याच्यामुळं मग मी आता लाईव्ह चालू केली. तरी जे वरती आहेत त्यांनी सर्वांनी कमेंट करा, लाईक करा सर्वांनी, जे जे नवीन आहेत त्यांनी. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हो, तर सविताताई म्हणतायत बरं बरं तुमचे व्हिडिओ बघते मी, फक्त जास्त लाईक करत ते कमेंट कर लाईक करते, कमेंट करत नाही. तर चालते ताई, तुम्ही एक दोन कमेंट टाका मला, मी तुमचं चॅनल नक्की सर्च करून तुमच्या चॅनलला शोधून सब करतो आणि तुमच्या पण व्हिडिओ वगैरे बघतो, कमेंट वगैरे करतो तुम्हाला. आणि सविताताई म्हणते वॉच टाईम ना नाही झालं सहाशे पन्नास सहाशे पन्नास ताई सबस्क्राईब झालेत का वॉच टाईम झाला आहे? माझा वॉच टाईम सहाशे काहीतरीच आहे आणि सब माझे बाराशेच्या दरम्यान झालेत, सबस्क्राईब बाराशे झालेत माझे. आणि तुम्ही चॅनल कधी चालू केले होते ताई? मी दोन महिने झालेत चॅनल चालू करून, तिसरा महिना चालू आहे आता. तीन महिन्यातच माझे ना एक हजार प्लस सब झाले, पण माझे हे व्हायनात, काय म्हणतो आपण त्याला, वॉच टाईम आहे ना पूर्ण. सबस्क्राईब झालेत माझे एक हजार प्लस झालेत, बाराशेच्या दरम्यान गेलेत, पण वॉच टाईम काय पूर्ण व्हायना माझा. मग त्याच्यामुळे मी लाईव्ह चालू केलं. मला राधिका ताईंनी त्यांनी पण सांगितलं का लाईव्ह चालू करून घ्या, मग मी लाईव्ह चालू केला आहे. पण आता माझं काय होतं, कामामुळं मला एका जसा वेळ भेटेल तसा मी लाईव्ह घेतो. माझा फिक्स टाईम नाही आहे. मी एक ते दोन टायमिंग ठेवला होता, पण ते पण शक्य होत नाही मला. मला कधी कधी काम असतं, मग ज्यावेळेस तुला वेळ भेटेल त्यावेळेस मी लाईव्ह चालू करतोय. तर तुमचे सब किती झाले, सबस्क्राईब किती झालेत मला सांगा. आणि जे वरती आहेत सी सीवरती त्यांनी सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. रक्षाबंधन सण कसा झाला सर्वांनी कमेंटमध्ये सांगा मला, कोणी कोणी काय हे केलं आहे. आणि ताई म्हणतायत सहाशे पन्नास सबस्क्राईब झालेत, तर चालते ताई, अभिन अभिनंदन तुमचं. सहाशे पन्नास म्हणजे भरपूर झाले. तुमचे किती दिवस झाले तुम्ही चॅनल चालू करून? तर काय नाही, प्रयत्न करत राहा, काय नाही होतंय थोडंसं. कधी कधी एक एक दोन दोन दिवस असं वाटतंय की नाही काय राहावं काही काम म्हणजे यूट्यूबवरती, पण चालू ठेवायचे प्रयत्न आपले, एक ना एक दिवस होते. मला असं वाटलं नव्हतं की माझे एक हजार सबस्क्रायबर होणं लय अवघड जाईल मला. माझे सबस्क्रायबर झाले पण वॉच टाईममध्ये अडकलो मी. मला वॉच टाईम पूर्ण करायचा आहे आता, चालू आहे माझे प्रयत्न वॉच टाईम पूर्ण करण्याचा. आणि ताई म्हणतायत मार्च महिन्यात केलं तर, तर मार्च महिन्यामध्ये म्हणजे तुम्ही खूप आधीच आहे चॅनल चालू केलेलं आहे आणि सहाशे पन्नास तरी पण बरे झालेत ताई. काय काय ना एक हजार सब करायला दोन दोन वर्ष झालेत, दोन दोन वर्ष जातात काय कायांचे, तरी त्यांना एक हजार सबस्क्रायबर नाही होती. तर छान आहे तुमचं, म्हणजे हे ग्रोईंग चांगली तुमच्या चॅनलची. तर तुम्ही नक्कीच प्रयत्न चालू ठेवा, काही हरकत नाही, प्रयत्न चालू ठेवा. आणि कैलासदादा म्हणतायत लाईक करा, कमेंट करा. आणि परत दुसरी कमेंट टाकली कैलासदादा आणि पप्पू दादा किती झाला आहे वॉच टाईम? तर कैलासदादा माझा एक सहाशे प्लस झाला आहे, सातशेच्या आतमध्येच आहे, साडेसहाशे दरम्यान आहे काहीतरी, सहाशे पासष्ट किंवा असं काहीतरी आहे वॉच टाईम. तर वॉच टाईम तिथून पुढं काय म्हणजे वाढतोय थोडा थोडा, पण असं एवढा काय वाढत नाही. आणि माझी एक हजारच्या पेक्षा जास्त, बाराशेपेक्षा जास्त सबस्क्रायबर झालेत, पण माझा वॉच टाईम वाढला नाही.
त्यामुळं मला आपल्या जे लाईव्ह मेंबर आहेत ना, त्यांनी एक दोन दोन तीन जणांनी सांगितलं तुम्ही लाईव्ह चालू करा. मग मी त्याच्यामुळं लाईव्ह चालू केली. असं झालं आहे प्रॉब्लेम. मग आता त्याला काही वॉच टाईम वाढायला काही पर्याय असेल तर सांगा तुम्ही. सविता ताई तुमच्याकडे काय असेल तर सांगा. कैलास कैलास भाऊ तुमच्याकडे काय असेल तर सांगा नक्कीच. वॉच टाईम वाढला पाहिजे आपला. तर बोला सर्वांनी, कमेंट करा पटपट. कमेंट थांबल्यात, वरती सात जण आहेत. लाईक पण करा सर्वांनी. तर बाय सर्वांना. तर कैलास आपण म्हणतायत ओके दादा बाहेर आहे. तर बाय सर्वांना, सर्वांचे हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत. लाईव्हला वेळात वेळ काढून आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. आणि थांबू याच ठिकाणी, भेटू परत पुन्हा आज संध्याकाळी आठ ते नऊ हा आपला लाईव्ह टाईम आहे, त्यामध्ये आपण भेटू सर्वजण. तर तोपर्यंत बाय, धन्यवाद सर्वांना, thank you. Jai Malhar, Jai Balumama.